हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण उडदाचं वरण करणार आहोत. त्यासाठी डाळ हे टपराची आहे, शिजवून घेतलेली आहे. त्यासाठी फोडणीसाठी कांदा चिरून घेतला आहे, मीठ, लाल तिखट, मसाला, लसण, कोथिंबीर वाटून घेतली आहे. अशी पण कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. हे पहा, आपण डाळ पण शिजले. आता आपण तेल ठेवू पातेल्यामध्ये. हे पहा, तेल पण ठेवलेलं आहे. या डाळीमध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेऊ. थोडंसं टाकायचं, लई नाही टाकायचं आपल्याला. आणि डाळ शिजवतानाच आपण हळद टाकल्यानं हळद नाही घेतली. हे पहा, पहिल्यांदा आपण लस तेल मस्त तापलेलं आहे. लसण कोथिंबीर वाटून घेतलेलं टाकून घेऊ. हे पहा, किती मस्त तडतडलेलं आहे. कांदा टाकून घेऊ. मस्त कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊत आपण. हे पहा, आपला कांदा भाजत आहे. अजून कांदा लाल नाही झाला. चांगला गोल्डन ब्राऊन झाला की आपण मग मसाले टाकून घेऊ. हे पहा, आपण लाल तिखट, हळदी पावडर, मसाले टाकून घेऊ. मस्त आपला कांदा भाजला गेलेला आहे. पहा, कलर किती छान आलेला आहे. आता आपण डाळ टाकून घेतो उडदाची. चवीनुसार मीठ. हे आपण उडदाची डाळ काळ्या मसाल्यामध्ये केलेली आहे. मस्तपैकी आता ह्याला उकळी काढून घेऊत आपण.
पहा किती मस्तपैकी आपल्या उडदाच्या डाळीला उकळी आलेली आहे. किती छानपैकी. आता आपण शेगडी बंद करून घेऊ. हे पहा, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आपण बारीक चिरून घेतलेली होती ना, ते हे मिक्स करून घेऊ. काळ्या मसाल्यामध्ये उडदाच्या डाळीची हे वरण केलेलं आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.